मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. हे माझ्या आई आहेत, मातोश्री आहेत माझ्या. ते मागच्या महिन्यात जरा थोडी चक्कर आली होती, तर थोडे पडले तर हाताला मार लागला आहे. इथं घराला पूर्ण पेंटिंग केलं. हे बघा, हे आईचं घर आहे, आम्ही इथं राहतो. घराला पूर्ण पेंटिंग केलं, पूर्ण नवीन पेंट केला. इथं देवार आहे, पूर्ण पेंटिंग केलं इथं सगळं. सध्या जरा तिला हाताला लागलं आहे तर फ्रॅक्चर झालेलं आहे, पण चांगली आहे तब्येत, बाकी सगळं चांगलं आहे. वय आता 90च्या आसपास आहे. 90 आहे वय, 90.
फोटो काढायला आला.
हां, फोटो काढतोय.
दाखवा मला.
हां, ती विचारतीये फोटो काढतोय का, तर हो म्हटलं. ठीक आहे, आता भेटू पुढच्या एका मोठ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.